बार्शी तालुक्यातील शेळगांव आर येथील ग्रामदैवत खंडेराया यात्रेला सुरुवात. डीजेचा वापर करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाणार, पोलीस प्रशासनाचा आदेश. बार्शी तालुक्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारे शेळगांव आरमध्ये सालाबादप्रमाणे चंपाषष्ठी निमित्त ग्रामदैवत खंडेराया यात्रा संपन्न होत आहे. यामध्ये घटस्थापना, नागदिवे, वाघ्या मुरुळी, खंडेराया मूर्ती, पारंपरिक सहवाद्य मिरवणूक आदी धार्मिक विधिवत कार्यक्रम यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आले आहेत, अशी माहिती मंदिराचे पुजारी विश्वनाथ गुरव यांनी दिली. तर डीजे वाजवण्यास व नर्तकी व वेळेची कालावधी यांना संपूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. या नियमांचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे पोलीस प्रशासनाने सांगितले आहे.
भरपूर गर्दी होते.
नमस्कार, मी सुरेश हरीश सुपुते. आमच्या गावातील शेळगावमधील चंपाषष्ठीच्या दिवशी घटस्थापनेपासून यात्रेला सुरुवात होते. रोज एक माळ असते, दहावी माळ घालून घट उठतात. त्या दिवशी मानकऱ्याच्या मानाच्या दोन काट्या असतात व गावातील सर्व सोबत ते मानाच्या काट्या मिरवून देवळात आणून मानकरी घट घालतात. आणि जवळजवळ परंपरेनुसार 20-22 वर्ष झाले, रोज पहाटे 5 वाजता देवाची आरती होते व संध्याकाळी 7 वाजता आरती होते. आणि नंतर दिवशी वाघ्यामुळीचा कार्यक्रम असतो. नागदिवशी कार्यक्रम असल्यानंतर संध्याकाळी पालखी मिरून मानकऱ्याच्या घरून घेऊन येऊन देवळात बसवतात व चंपाषष्ठीच्या दिवशी तो घट बसलेले उठवतात, दहावी माळ घालून घट उठवतात. 27 तारखे म्हणजे घट बसल्यानंतर देव उठायला त्या दिवशी सर्व गावकरी मिळून दोन काट्या गावा देवा सर्व सोहळा गावातील मिरवून येऊन त्याची सांगता करतात व महाप्रसाद करतात.
पोलीस निरीक्षक दिलीप डेरे, बार्शी तालुका पोलीस स्टेशन. बार्शी तालुक्यामध्ये आत्ता सध्या यात्रेचा हंगाम सुरू आहे. त्या अनुषंगाने बऱ्याच गावामध्ये यात्रा सुरू होत आहे. जनतेला मी असे आवाहन करतो की यात्रा ही पारंपरिक पद्धतीनेच साजरी केली जावी. यात्रेमध्ये कोणताही डीजे किंवा नर्तकी नाचवणे करू नये. तसे काही आढळून आल्यास त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. तसेच जे काही ठरवून दिलेली प्रशासनाने वेळ आहे त्या संपन्न करावी आणि पोलिसांना सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.